नमस्कार, News डंकामध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जेव्हा एखादी व्यक्ती निराश होते, हताश होते, तेव्हा ती काही करू शकते. मी ती एकतर स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करू शकते, दुसऱ्याच्या जीवाचं बरं वाईट करू शकते, किंवा जे काही करते ते नकारात्मक असू शकतं, की जेणेकरून कोणाचं तरी वाईट व्हावं, कोणाचं तरी त्या ठिकाणी नुकसान व्हावं आणि त्यातून आपल्याला आनंद मिळावा. आणि तो आनंद मिळाला की तात्पुरता तो आनंद असतो, त्यातून काही क्षण जो आहे तो आनंद टिकतो. तो आनंद मिळवण्यासाठी दुसऱ्याचं वाईट करणं, दुसऱ्याचं वाईट चिंतणं हे ती व्यक्ती करत असते. पण एखादी व्यक्ती त्या निराशेवर मात करते, हताशेवर मात करते आणि एक सकारात्मक विचार करू लागते, तेव्हा ती मूळ पदावर येते, चांगल्या पद्धतीने काम करू लागते. पण जोपर्यंत एखादी व्यक्ती निराश असते आणि निराशेच्या गर्तेत ती आतमध्ये जोपर्यंत त्यात अडकत जाते, तेवढीच ती दुसऱ्यासाठी धोकादायक ठरू शकते. सध्या महाविकास आघाडीमधले काही नेते जे आहेत ते बहुतेक निराशेच्या गर्तेत अडकलेले असावेत की आता 20 नोव्हेंबरला जी निवडणूक होणार आहे, मतदान होणार आहे आणि 23 तारखेला त्याचे निकाल आहेत, तर त्यात कदाचित आपल्याला काही हाती लागणार नाही किंवा एकूण जो काय आता प्रचार चाललेला आहे, जे काही सगळे अंदाज लोक व्यक्त करतायत, लोकांच्या मनामध्ये जी भावना असते ती कुठेतरी समोर येते आहे, त्यातून ही निराशा आलेली असू शकते. आणि त्या निराशेपोटी आपण आता काहीच करू शकत नाही, आपल्याला कोणतीच संधी नाही, त्यामुळे मग निदान दुसऱ्याचं वाईट कसं करता येईल, दुसऱ्याच्या मनामध्ये कसा संभ्रम निर्माण करता येईल, हे प्रयत्न जे आहेत ते चालू केलेले आहेत. Rohit Pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस Sharad PAwar गटाचे नेते, Sanjay Raut हे उबाठाचे खासदार आणि प्रवक्ते, यांचं एक Tweet जे आहे, दोघांचंही सारखंच Tweet आहे, पण ते गुरुवारी त्यांनी एक्स या त्या ट्विटर हँडलवरनं त्यांनी हे Tweet केलं, ही पोस्ट शेअर केली आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं तर Sharad PAwar, Uddhav Thackeray, Nana Patole हे जी अक्षरं आहेत, ही जी नावं आहेत, ही त्यांनी देवनागरी लिपीमध्ये लिहिलेली, मराठीमध्ये लिहिलेली आणि विरुद्ध Devendra Fadnavis, Ajit Pawar, Eknath SHinde ही नावं गुजराती लिपीमध्ये, गुजराती भाषेत लिहिलेली. असा हा संघर्ष आहे असं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि खाली वाक्य होतं, समझदार को इशारा काफी है.
म्हणजे दाखवायचं काय तर Marathi विरुद्ध गुजराती असा संघर्ष आहे. समजदार को इशारा काफी आहे. समजदार कोण आहेत तर हे स्वतःच समजदार आहेत. लोक तर त्यांच्यापेक्षा हुशार आहेत, लोकांना कळतच आहे हे कशासाठी केलं जाते. पण यांचा दाखवण्याचा प्रयत्न आहे की हा जो काही संघर्ष आता आहे विधानसभा निवडणुकीसाठी चालू असलेला हा संघर्ष जो आहे हा काय महायुती महाविकास आघाडी असा संघर्ष नाही आहे किंवा दोन वेगवेगळ्या पक्षांमधला संघर्ष नाही आहे, दोन विचारधारांमधला संघर्ष नाही आहे, तर हा गुजराती आणि Marathi असा संघर्ष आहे असा दाखवण्याचा यांचा प्रयत्न आहे. आणि अर्थात हा काय पहिलाच प्रयत्न नाही आहे. जेव्हापासून Uddhav Thackeray पायउतार झाले, त्यांचं सरकार कोसळलं, तेव्हापासून हे सगळेच महाविकास आघाडीमधले पक्ष नेते आणि त्यानंतर झालेली जी फूट आहे, Eknath SHinde पक्षातून बाहेर पडले, Ajit Pawar पक्षातून बाहेर पडले, त्यानंतर जी काही निराशा आलेली आहे या निराशेने एवढं टोक गाठलंय की आता आपल्याला काही करून लोकांमध्येच फूट पाडावी लागेल, तरच आपण जिंकून येऊ, तर आपण टिकू शकतो महाराष्ट्रामध्ये, तरच आपला निभाव लागेल असं बहुतेक त्यांना वाटत असावं. त्यातून मग गुजराती Marathi असा वाद निर्माण व्हायला पाहिजे. तो निर्माण झाला की आपोआपच मतांची विभागणी होईल आणि त्याच्यात आपल्याला फायदा होऊ शकेल असा सरळ सोपा विचार त्यांनी केलेला असावा बहुतेक. आणि त्यातून अशा पद्धतीच्या पोस्ट ज्या आहेत किंवा अशा पद्धतीच्या कल्पकता ज्या आहेत त्या डोक्यामधून येत असतात आणि त्यातून Rohit Pawar आणि Sanjay Raut यांनी या पोस्ट केलेल्या आहेत. आणि आपण गेल्या काही काळामध्ये पाहतोय गुजरात आणि महाराष्ट्र यांच्यात कसा संघर्ष निर्माण होईल यासाठी हे सगळे नेते जे आहेत किंवा ही सगळी मंडळी खूपच मेहनत घेत आहेत, प्रचंड ताकद लावलेली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताकद लावण्याऐवजी गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये कसा संघर्ष निर्माण होईल, Marathi आणि गुजराती माणसामध्ये कसा संघर्ष निर्माण होईल त्यासाठी यांचे प्रयत्न चालू आहेत. त्याऐवजी त्यांनी महाराष्ट्राच्या भल्यासाठी आपल्याला काय करता येईल, त्यासाठी आपल्याला किती कष्ट उपसता येतील हे करायला पाहिजे होतं. पण ते कठीण आहे, ते काय सोपा नाही आहे मार्ग तो. त्यासाठी निवडून यायला पाहिजे, त्यासाठी मेहनत घ्यावी लागेल, त्यासाठी डोक्यामध्ये वेगवेगळ्या योजना असाव्या लागतील. पण त्या करणार कोण, एवढा कोणाला वेळ आहे? त्यापेक्षा फोडणं बरं आहे. म्हणून मग गुजराती आणि Marathi असा वाद निर्माण झाला की आपण तंगड्यावर करून बसायला मोकळे, ते भांडत बसतील आणि मग इकडे Rohit Pawar अदानींच्या गाडीचे ड्रायव्हर पण बनतील, Sanjay Raut आणि Uddhav Thackeray किंवा त्यांचे कुटुंबीय अंबानींच्या लग्नामध्ये जाऊन नाचतील आणि बाहेर गुजराती आणि Marathi भांडत बसतील. हा साधा प्रयत्न आहे.
म्हणजे हेच जर तुम्हाला करायचं आहे तर या पोस्ट पहिल्यांदा जाऊन तुम्ही अंबानींना दाखवा की बघा हा संघर्ष कसा आहे, गुजराती विरुद्ध Marathi असा संघर्ष आहे. रोहित पवारांनी हीच पोस्ट अदानींना दाखवावी, पण ते दाखवणार नाहीत, कारण त्यांचा स्वार्थ जो असतो तो त्यांच्यापुरता असतो. ते तिकडे अदानींचे ड्रायव्हर बनतील, अदानींना आपल्या कार्यक्रमाला बोलवतील, आपल्या दुकानांची, आपल्या वेगवेगळ्या प्रकल्पांची उद्घाटनं करून घेतील किंवा त्यांच्या प्रकल्पांच्या उद्घाटनाला जातील, त्यांच्या लग्नावळीमध्ये जेवतील, तिकडे त्यांच्या कार्यक्रमामध्ये नाचतील नवीन नवीन कपडे घालून. पण बाहेर मात्र गुजराती आणि Marathi वाद व्हायला पाहिजे, तर आपल्याला मतं मिळतील. मग म्हणायचं आमचा काय गुजराती माणसाशी वाद नाही आहे, गुजराती भाषेशी आमचं काय त्या ठिकाणी वाकडं नाही आहे, की गुजरातशी आमचा काय वाद नाही आहे, पण प्रकल्प बघा कसे गुजरातला चालले. म्हणजे सांगण्याचा प्रयत्न आज असतो की गुजरात आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये ही विभागणी करायची आहे आम्हाला. हाच सरळ साधा अर्थ आहे त्याचा आणि सर्वसामान्यांना तो पूर्णपणे कळलेला आहे, सर्वसामान्य जनतेला, मतदारांना कळलेला आहे. पण तरी देखील हे प्रयत्न चालू आहेत. Aditya Thackeray वरळीमध्ये निवडणूक लढवत होते, जेव्हा 2019ला पहिली निवडणूक त्यांनी लढवली तेव्हा आपल्याला आठवत असेल केमचो वरळी नावाचे बोर्ड जे आहेत ते लागले होते वरळीमध्ये, आणि तेच विरोध मात्र करत होते, गुजराती माणसाला विरोध करत होते. Narendra Modi, अमित शाह यांच्यामध्ये त्यांना गुजराती माणूस दिसत होता, आत्ताही दिसतो, पण निवडणुकीच्या वेळेला केमचो वरळी, तेव्हा जातीने अगदी विचारपूस करायची सगळ्या गुजराती माणसांची, पण बाकीच्या वेळेला Marathi आणि गुजराती असा वाद निर्माण करायचा. म्हणजे हेच सगळे लोक लोकशाहीच्या गप्पा मारतात, लोक खिशामध्ये संविधानाची एक ती नवीन प्रत आणलेली आहे छोटी, ती घेऊन फिरत असतात आणि भाषणांमध्ये रोज दाखवतात सगळ्यांना, संविधानाचं पालन करा, भाजपकडून संविधानाची हत्या होणार आहे, आणि स्वतः मात्र लोकांमध्ये विभागणी करायचा प्रयत्न करायचा. आता बटेंगे तो कटेंगे हा एक नारा जो आहे तो लोकप्रिय झालेला आहे सगळीकडे, त्याची चर्चा आहे. योगी आदित्यनाथ यांनी सर्वप्रथम त्याचा वापर केला आणि हे जे अस्त्र आहे ते महाविकास आघाडी म्हणा किंवा इंडिया आघाडी यांच्या वर्मी असं अचूक बसलेलं आहे की त्याच्यामुळे त्यांची निराशा आणखी वाढली आहे, हताशा आणखी वाढलेली आहे. मग बटेंगे तो कटेंगे याचा अर्थ काय, ते एकत्र या, स्वतःमध्ये विभागले जाऊ नका, सगळ्यांनी एकजूट करा, हा चांगलाच संदेश आहे ना. पण तो चांगला आहे हे त्यांना सांगायचं नाहीये. तो संदेश कसा देशाची विभागणी करणार आहे असं हे सगळे सांगतायत. इतके त्याच्यामुळे हास्यास्पद ठरलेत ते लोक. आणि मग त्यासाठी काय, तो वर्मी घाव बसल्यानंतर आता बिथरल्यामुळे मग आता Marathi गुजरात असा वाद निर्माण करू, म्हणजे काही Marathi असतील ते गुजराती लोकांबद्दल अशा पोस्ट वाचून राग व्यक्त करतील, काही गुजराती माणसं Marathi माणसांबद्दल करतील आणि त्यातून आपलं इप्सित साध्य होईल. आपण पुन्हा अंबानींच्या लग्नामध्ये आणि आणखी कार्यक्रमांमध्ये अदानींच्या उद्घाटनाला जायला मोकळे. हा साधा सरळ हिशेब आहे त्याचा. तेव्हा या पोस्ट ज्या आहेत या त्या दृष्टीने गंभीर आहेत. आता आपण पाहतोय की मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे Sajjad Nomani यांनी थेट आवाहनच केलं पत्रकार परिषद घेऊन की आम्ही महाविकास आघाडीच्या 269 उमेदवारांना पाठिंबा देणार आहोत. त्यातल्या मग बौद्ध, जैन, SC ST, मुस्लिम उमेदवारांना आम्ही पाठिंबा देऊ, हिंदूंना पाठिंबा देणार नाही. म्हणजे मग काय, ही पद्धत कसली आहे? विभागण्याची पद्धत आहे. मग ती का केली जाते? कारण आमचं लांगुल चालन करणारे पक्ष सत्तेवर यावेत. ते आले की आम्ही हव्या त्या मागण्या करू, त्या मागण्या पूर्ण करतील, लोटांगण घालतील आमच्यासमोर, आणि त्यांना लोटांगण करणारे पक्ष हवेत. आणि मग ते पक्ष लोटांगण जे घालू शकतात ते कधी सत्तेवर येऊ शकतात? जेव्हा विभागणी करू शकतात. त्यांनी विभागणी केली की मग ते कोणाच्याही पुढे लोटांगण घालतील. त्यामुळे यांचं काय आता की आम्ही एकमेकाची विभागणी करू, कापाकापी करू त्यांच्यामध्ये. कापाकापी याचा अर्थ की त्यांचे तुकडे पाडू, त्यांना वेगळे करू आणि त्यांच्यावर राज्य करू. तोडा आणि फोडा इंग्रजांची जी नीती होती तीच नीती आता या महाविकास आघाडीने अवलंबलेली दिसते. म्हणजे जे बटोगे तो कटोगे अशा पद्धतीची एक घोषणा आहे किंवा बटेंगे तो कटेंगे ही घोषणा आहे. पण यांची घोषणा काय? बाटेंगे और काटेंगे अशी घोषणा यांनी केलेली आहे. आणि त्याचं हे प्रत्यंतर या पोस्टमधनं येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.